आम्ही दरवाजे बंद करतो, पण मनाची भीती कोण बंद करणार? कोपरगाव तालुक्यातील सुरेगावसह कोळपेवाडी, शहाजापूर, कोळगावथडी परिसरात चोऱ्यांचे सत्र सुरूच आहे. मात्र कोळपेवाडीतील पोलीस चौकी बंदच असते आणि पोलीस यंत्रणेच्या मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे सुरेगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ आणि शेतकरी भीतीच्या सावटाखाली जगत आहे. बुधवारी रात्री चोरट्यांनी सुरेगाव कोळपेवाडी परिसरात डाव साधत विलास मनोहर वाबळे यांच्या किराणा दुकानात कुलूप तोडून आत प्रवेश करत जवळपास 14,000 रुपयांची रोकड आणि 40,000 रुपयांचा किराणा माल असे एकूण 54,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. याबाबत त्यांनी तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस करीत आहे. याच रात्री चोरट्यांनी इतर दोन ठिकाणी देखील डाव साधला. सध्या कोपरगाव तालुक्यातील अनेक ठिकाणी रात्री कुणाच्या गोठ्यातून शेळ्या गायब होतात, कुणाच्या घरात घुसून उचकापाचक होते, तर कुणाच्या दुकानाचे कुलूप तोडले जाते. चोरीच्या घटना वाढतायत, पण बंद पोलीस चौकी उघडत नाही आणि तपासाचं गुऱ्हाळ तसंच सुरू राहतं. कोळपेवाडीसारख्या मोठ्या गावात कायमस्वरूपी चौकी असली तरी ती अनेक वेळा दिवसभर बंद असते. रात्री तर तिकडे वळणंही होत नाही. पोलिसांकडे मनुष्यबळ कमी आहे हे खरे, परंतु नागरिकांना प्रश्न पडतो, मग आमचं रक्षण कोण करणार? शासनाचा आणि पोलिसांचा विश्वास डोळ्यात घेऊन झोपणाऱ्या जनतेला आता स्वतः रात्रभर जागं राहावं लागतं. अनेक ठिकाणी नागरिक रात्र जागून काढत आहे. चोरांशी सामना करायचा तर शासकीय यंत्रणाच हवी ना? चोरांच्या भीतीपोटी कोणी जाहीररित्या बोलायला देखील तयार नाही. फक्त चौकी नको, पोलीसही तिथं पाहिजे, अशीच मागणी ग्रामीण भागातील जनतेमधून समोर येताना दिसत आहे. कोळपेवाडी पोलीस चौकीला नियमित कक्ष दिला जावा, गस्तीत वाढ करावी आणि विशेष पथक तयार करून या भागात चोऱ्यांना लगाम घालावा, अशी मागणी कोळपेवाडी पंचक्रोशीतील ग्रामस्थांकडून केली जात आहे. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.